जवळपास संपलाय. कांदा पिकवणाऱ्या शेतकऱ्यांची जी अवस्था सरकारी धोरणांमध्ये होते, अगदी तीच अवस्था सध्या काजू पिकवणाऱ्या शेतकऱ्यांची होत असताना दिसतेय. कारण काजू बियांच्या किमतीमध्ये घट झाली आहे, तर मार्केटमध्ये काजूच्या किमती चढ्या आहेत. त्यातच आफ्रिकन काजूमुळे कोकणाच्या काजू उत्पादकांवर मोठं संकट निर्माण झालंय. पाहूयात.
कोकणची ओळख जसा हापूस आंबा आहे तशाच काजूच्या बागाही आहेत. पण कोकणच्या याच सोन्यावर सध्या आफ्रिकेचं संकट ओढवलंय. जशी आफ्रिकेतून तूर डाळ आयात करून डाळीचे भाव पाडले जातात, तशीच काही स्थिती काजूची झाली आहे. टांझानिया, मोझांबिक, घाना या देशांतून कमी प्रतीचा काजू आयात करण्यात आलाय. त्यामुळे कोकणातल्या काजूच्या किमती पडल्या आहेत. विशेष म्हणजे कोकणातला तसाच कोल्हापूरच्या काही पट्ट्यातला काजू हा चवीनं जगात सर्वोत्कृष्ट मानला जातो. त्याच्या क्वालिटीची तोड इतर ठिकाणी नाही.
गोवा, रत्नागिरी और सिंधुदुर्ग, ये तीन डिस्ट्रिक्ट. तो ये यहाँ पे जो काजू होता है वो दुनिया का सबसे बढ़िया क्वालिटी का कैशू होता है. ये हम लोगों को पोर्तुगीज लोगों ने गिफ्ट दिया हुआ है. जब वो गोवा में थे और उन्होंने सॉइल इरोजन स्टॉप करने के लिए यहाँ पे काजू के बीज बोए, तभी उनको ये पता चला कि ये यहाँ की जो मिट्टी है, यहाँ का जो स्वाद है, जैसे रत्नागिरी अल्फांसो के लिए जाना जाता है, हापूस आम के लिए, वैसे ही यहाँ का जो काजू है उसमें प्रोटीन कंटेंट्स ज्यादा है, उसमें आयरन ज्यादा है, तो यहाँ का जो काजू है वो ज्यादा मीठा है.
चालू हंगामात रॉ काजू म्हणजेच काजूच्या बिया या 110 रुपये प्रति किलो आहेत, तर आफ्रिकेतून आलेले काजू हे 90 रुपये प्रति किलोनं उपलब्ध आहे. कोकणातल्या काजूच्या दरात आणि आफ्रिकन काजूच्या दरात मोठी तफावत आहे. त्याचा परिणाम कोकणच्या काजू उत्पादकांवर होतोय. विशेष म्हणजे यावर्षी कोकणात काजूचं फक्त 30%च उत्पादन झालंय, कारण काजूचा हंगाम जानेवारी महिन्यात सुरू झाला. नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये थंडीच नव्हती, त्यामुळे ना पालवी आली ना मोहोर. नंतर थंडी पडली तीही थोडकीच, त्यामुळे उत्पादनावर त्याचा थेट परिणाम झाला.
यहाँ पे सबसे बड़ी दिक्कत यही है कि अपने यहाँ पे सोना उग रहा है और हम लोग वो चांदी के भाव में बेच रहे हैं. मतलब अगर मैं इंडिया की बात करूं तो अपने यहाँ पे हर साल 25 lakh metric ton cashew seeds process होते हैं, जिसमें से 7 lakh cashew seeds, 7 lakh metric ton cashew seeds India से आता है और बाकी का 18 लाख बाहर से आता है, मेनली अफ्रीका से आता है. तो जो 7 लाख मेट्रिक टन इंडिया का उपज है उसमें से 1/3 रत्नागिरी, सिंधुदुर्ग और गोवा ये बेल्ट का है. तो ये वाला जो काजू है वो मीठा है, लेकिन थोड़ा सा व्हाइटनेस में कम है, वो थोड़ा आइवरी कलर दिखता है, येलोइश स्लाइटली शेड है उसको. और जो इंपोर्टेड आता है वो ज्यादा सफेद आता है. और यही लोगों में जानकारी नहीं है कि वो ज्यादा सफेद है, लेकिन उसमें जो न्यूट्रिशन वैल्यू है वो अलग है और लोकल का जो काजू है वो ज्यादा बेटर है.
काजूचं उत्पादन घटल्यामुळे चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा होती, पण आफ्रिकन काजू बाजारात आला आणि दर जशास तसे राहिले. जरा उशिरा काजू बियांची विक्री केली तर दर चांगला मिळेल ही आशाही फोल ठरली आहे. त्यातच व्यापारी ठरवून कमी भावात खरेदी करतायत आणि बाजारात मात्र चढ्या भावानं विकतायत. परिणामी काजू उत्पादक एकीकडे आफ्रिकन काजू तर दुसरीकडे लोकल व्यापाऱ्यांच्या कोंडीत सापडलाय. जगातल्या निम्म्या काजूचं उत्पादन हे आफ्रिकन देशात होतं. व्हिएतनाम हा तसा सर्वाधिक उत्पादन घेणारा देश. कोकणच्या काजूला स्पर्धा आहे ती व्हिएतनामच्या काजूची. क्वालिटीच्या दृष्टीनं आपल्याकडचा काजू सरस आहे, पण चकचकीत नसल्यामुळे जागतिक बाजारात स्पर्धा करण्यात कमी पडतो. व्हिएतनामने 2.7 बिलियन डॉलर्सचे काजू निर्यात केले, तर भारतानं 339 मिलियन डॉलर्सचे. काजूचे पडणारे भाव पाहता त्याला हमीभावाची मागणीही आता कोकणातले उत्पादक करतायत. Bureau report, NDTV Marathi.